नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. अचानक शरीरावर खूप मोठा भार पडल्यासारखं वाटलं आणि प्रिया झोपेतून जागी झाली. तिने पहिले स्वतःला चाचपडले, सगळीकडे हात ठेवून आणि मग स्वतःच्या चेहऱ्याभोवती हात फिरवला. त्या एसीमध्येही घामाने ओलीचिंब झाली होती ती. काही क्षण तर तिला स्वतःला शांत करण्यात आणि ते स्वप्न होतं ते सांगण्यात गेलं. जवळ पडलेल्या ओढणीने तिने कपाळावरचा आणि चेहऱ्यावरचा घाम पुसला आणि तिथल्या टेबलवरचं पाणी गटागटा पिऊन संपवलं. ती एक काळी रात्र एका काळ्या स्वप्नासारखी होती तिच्या आयुष्यातली, जी कदाचित आयुष्यभर तिचा पिछा सोडणार नव्हती. आता पुढे पाहूया. या स्वप्नातून जागं झाल्यावर कितीतरी वेळ प्रियाला झोप येईना. पुन्हा एकदा पाणी पिऊन झालं. वॉशरूमला जाऊन आली. डोळे बंद करून झोपायचा प्रयत्न केला, पण झोप काही केल्या येत नव्हती. ती एक रात्र आणि या रात्रीनंतर तिच्या आयुष्याचा बदललेला पट, एक एक घटना डोळ्यासमोरून तरळून गेली. अगदी आत्याच्या घरातून तिने बाहेर टाकलेलं पाऊल, तिने स्वतःला संपवण्यासाठी घेतलेला निर्णय आणि तिथे भेटलेला हा विवेक. तिचं विवेककडे लक्ष गेलं तर तो गाढ झोपला होता समोरच्या सोफ्यावर. त्या बेडच्या अगदी समांतर रेषेत होता तो सोफा. पालथा झोपलेला, पण चेहरा बेडच्या बाजूने होता त्याचा. त्याचे घनदाट केस कपाळावर विखुरलेले होते. हाफ स्लीव्सच्या टी शर्टमधून मसल्स कव उठून दिसत होते. उंची कमीत कमी सहा फूट तरी असेल. त्याचं निरीक्षण करता करता तिला त्याचं बोलणं आठवलं. चांगलीच संतापली होती ती त्याच्यावर, पण त्याने सगळं ऐकून घेतलं तिचं. ऐकावंच लागेल, गरज आहे त्याला ते तिची. एक मन म्हणालं, आपण विचार केला तेवढा हा वाईट स्वार्थी नाही, यालाही काळजी आहे याच्या घरच्यांची. पण किमान आज एवढं तरी क्लिअर झालं, नाही तर अपराधीपणाच्या भावनेत जगणं मुश्किल झालं असतं तिचं. इथून पुढे जितकेही दिवस आपण इथे आहोत, आजीसाहेब आणि बाबासाहेबांचं मन सांभाळायचं, जमेल ते सगळं करायचं त्यांच्यासाठी, त्यांना शक्य तेवढा आनंद द्यायचा, तिने मनोमन ठरवलं. आजीसाहेब आणि आबासाहेबांचा विचार करता करता मन आपोआपच तिच्या आत्याच्या घरापर्यंत पोचलं. दोन दिवस झाले आपण घरातून बाहेर पडलो आहोत. आत्या शोधत असेल का आपल्याला? कशाला शोधेल, तिला नकोच होतो आपण त्या घरात. आयुष्याच्या पुस्तकातलं एक एक पान मागच्या दिशेला परतवत ती खूप खूप आधी जाऊन पोचली, जिथे तिचे आई वडील तिला सोडून गेले होते. या जगात एकटे. कायमचे डोळ्यातून ओघळलेले दोन अश्रू तिच्या मोकळ्या केसांमध्ये जाऊन मिसळले. खूप उशिरा कधीतरी तिचा डोळा लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी बांगड्यांची किणकिण आणि तिच्या ओल्या केसांच्या सुगंधाने विवेकला जाग आली. पण त्याने डोळे उघडून समोर पाहणं कटाक्षाने टाळलं. त्या गुरुत्वाकर्षणाच्या कक्षेत त्याला पुन्हा अडकायचं नव्हतं. तिने पटापट तिचं आवरलं. आज बदामी रंगाची सॉफ्ट मुलायम साडी नेसलेली, तिच्या बांगड्यांची किणकिण आणि तिच्यामुळे रूममध्ये पसरलेला तो सुगंध हळूहळू त्याच्या दिशेने येत असल्यासारखं वाटलं.
डोळे बंद करून तो फक्त तिची चाहूल घेत होता. अगदी सोफ्याच्या जवळ तिचा प्रेझेन्स जाणवला म्हणून त्याने हलकेच डोळे उघडले तर ती सोफ्याच्या मागच्या बाजूला असलेल्या स्लायडर्सचे पडदे बाजूला करत होती. हात वर केल्यामुळे जराशा सरकलेल्या पदरातून तिची गोरीपान कंबर त्याच्या नजरेस पडली. ती वळणार हे लक्षात येताच त्याने पुन्हा डोळे बंद करून घेतले. हळूहळू ती बांगड्यांची किणकिण आणि तो सुगंध दूर होत गेला. ती रूममधून बाहेर पडली आहे याची खात्री होताच उठून तो त्याचा आवरायला गेला. देवघरातल्या देवासमोर हात जोडून तिने दिवा लावला. आजीसाहेब आणि आबासाहेबांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. आपल्या पोटातल्या बाळाला सुखरूप ठेव म्हणून देवासमोर हात जोडले, कारण आता ते बाळ म्हणजे तिचं आयुष्य होतं. नुपूरचं बोलणंही तिला पटलेलं. जे घडलं आहे ते स्वीकारून समोर जायचं. विवेकच्या प्लॅनप्रमाणे इथून दूर निघून जायचं, जिथे ना तिला कोणी ओळखणार असेल ना तिच्या ओळखीचं कोणी असेल. पण तरीही एकदा, फक्त एकदा त्याला जाब विचारायचा होता. मंदाताई, मला चहाचं सामान काढून द्या देता का? आबासाहेबांसाठी चहा करायचा आहे, ती नम्रपणे म्हणाली. अहो वहिनीसाहेब, तुम्ही कशाला करता, मी करून देते ना चहा. नको, काल आबासाहेब म्हणाले की त्यांना माझ्याच हातचा चहा हवा आहे. तिने आता हलकंसं स्मित करतच सांगितलं. असं होय, आता बरं बरं, हे घ्या, म्हणत मंदाने चहाचे साखरेचे डब्बे तिथे काढून ठेवले. वहिनीसाहेब, तिथेच आता उभ्या असलेल्या मंदाने तिला आवाज दिला. काय? भांड्यात साखर टाकता टाकता तिने विचारलं. तुम्ही खूप खूप सुंदर दिसता, अगदी विवेक साहेबांना साजेशा. मंदाच्या पहिल्या वाक्यावर हलकंसं रुंदावलेले तिचे ओठ दुसरं वाक्य ऐकून पुन्हा जागेवर आले. अहो खरंच म्हणते मी. मंदाताईंच्या वाक्यावर तिने हलकंसं स्मित केलं. मंदाताई ते विराज भाऊ ते पुढे कसं विचारावं तिला सम सुचत नव्हतं. विवेकसोबतच प्रेमविवाह करून जर ती या घरात आली आहे तर या घरच्यांविषयी तिला माहिती असायलाच हवी अशी अपेक्षा असणार सगळ्यांची. मग अशात कोणाविषयी कसं विचारायचं? अच्छा ते का, ते परदेशात शिकायला गेले होते, आता येणार आहेत दोन दिवसांनी. सात वर्षांनी लहान आहेत विवेक साहेबांपेक्षा. विवेक साहेबांचा खूप जीव आहे विराज साहेबांवर. दोघांचे आईवडील गेले तेव्हा विराज साहेब फक्त सहा महिन्यांचे होते. विराजविषयी ऐकून तिला वाईट वाटलं, कारण तिचे आईवडील गेले तेव्हा तीही सहा वर्षांचीच होती. तेवढा तरी वेळ तिला मिळालेला आपल्या आईवडिलांसोबत. सहा महिने म्हणजे लेकरू आईच्या दुधावरच असतं. विवेक किमान आठ वर्षांचा असेल त्यावेळी, म्हणून विराजविषयी तिला जास्त सहानुभूती आता वाटायला लागली होती. मंदाचं बोलणं ऐकून तिने एक आता सुस्काराच सोडला आणि चहा दोन कपांमध्ये आता गाळला.
तुम्ही चला पुढे. सुद सदूला चहाचा ट्रे बाहेर पाठवायला मी आता सांगते. आबासाहेब मी आणि आजीसाहेब बाहेर लॉनमध्ये बसले आहेत. सदूने चहाचा ट्रे आणून समोर टेबलावर ठेवला. प्रियाही त्याच्या मागोमाग आली. त्या दोघांना नमस्कार करायला जाणार तर त्यांनी अडवलं. अगं असू दे, ये ये बस इथे. चहा तूच केला ना की यांनी केलाय? सदूकडे इशारा करत आबासाहेबांनी विचारलं. नाही, मीच केला आहे, ती हलकंसं हसूनच आता म्हणाली. आबासाहेबांनी आता चहाचा कप ओठांना लावला. वा वा, अमृत. पहिलाच घोट घेताच तृप्त झाल्यासारखे भाव उमटले त्यांच्या चेहऱ्यावर. खरंच छान झालाय चहा, आजीसाहेबांनीही दुजोरा दिला. विवेक उठला का गं? आता नाही अजून, काल उशीर आले ना. हो, वाटलंच मला. बरं, आल्यावर डॉक्टर काय म्हणाले ते सगळं सांगितलंस का त्याला? म्हणजे विचारलंच असेलच त्याने. काल रात्रीचा त्या दोघांचा संवाद आठवून चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन सांभाळत तिने हो मध्ये मान डोलावली. त्याच्यासाठी नाश्ता काय बनवू? म्हणजे मी केला तर चालेल ना? ती जमेल तसं त्याच्या प्रेमाची मायेची परतफेड करण्याचा प्रयत्न करत होती. अगं मळमळ होते म्हणते आहेस ना, मग असू दे. किचनमधल्या वासानेही त्रास होतो कधी कधी. तसं वाटलं तर राहून होईल, पण आता फ्रेश वाटतंय. सांगा ना काय बनवू? नुसताच बसून कंटाळा येतोय. थालीपीठ बनवले तर चालतील? चालतील काय अगं, धावतील. तुझ्या हातचा चहा पिऊन तर तुझ्या हातचा नाश्ता खायची प्रचंड इच्छा झाली आहे बघ. आबासाहेब चहाचा कप आता खाली ठेवतच म्हणाले. ठीक आहे, मी बनवते. तिला छान वाटलं. जरा वेळ त्यांच्यासोबत थांबून चहा घेऊन ती आत आली. किचनमधल्या स्टाफने तिला तिने सांगितलेलं सगळं सामान काढून दिलं. पाच मिनिटात थालीपीठाचं पीठ भिजवून तिने लाटायला घेतलं. कामात तिचे हात भरभर चालायचे. ती तरबेज होती. पटापट आठ ते दहा थालीपीठ बनवून तिने भांड्यात ठेवले. वहिनीसाहेब, आम्ही लावतो नाश्ता टेबलवर, किचनमधल्या एका नोकराने म्हटलं. हात धुवून ती डायनिंग टेबलकडे आली. तोवर आजीसाहेब आणि आबासाहेब येऊन बसलेले होते. तीही त्यांच्याजवळ एका खुर्चीवर बसली. आता आहा हा हा, थालीपीठांचा तर घमघमाट सुटलाय अगदी, आबासाहेब कौतुकाने म्हणाले. आजीसाहेबही समाधानाने हसल्या. फायनली सगळं नीट होत होतं त्यांच्या घरात. प्रियाच्या येण्याने आबासाहेब आणि विवेक यांच्यातील दुरावा हळूहळू विरळून जात होता याची त्यांना खात्री होती. सदू, विवेक उठला नाहीये का अजून? आजीसाहेबांनी विचारलं. तेवढ्यात ऑफिससाठी तयार होऊन विवेक समोरून येताना त्यांना दिसला. ये ये बस, प्रियाने तिच्या हाताने नाश्ता बनवलाय आज. आजीसाहेब घाईत आहेत, मी ऑफिसमध्येच नाश्ता करतो. बस म्हटलं ना, तिने एवढं प्रेमाने केले थालीपीठ, एकदा तरी खाऊन जा.
सदू, वाढ पाच बघू प्लेटमध्ये. आता आता तर आबासाहेबांना त्याने आपल्या बाजूला वळवलं होतं. एवढ्यात त्याचा कुठल्याच गोष्टींसाठी विरोध नको होता, म्हणून तो मुकाट्याने खुर्चीवर बसला. सदूने सगळ्यांच्या प्लेटमध्ये नाश्ता सर्व्ह केला. जबरदस्त झाले आहेत, अगदी माधवीची आठवण आली तुझ्या हातचं थालीपीठ खाऊन, आबासाहेब आता म्हणाले. विवेकने एक घास घेतला. खरंच त्याची आई बनवायची ना तशीच चव होती त्या थालीपीठाला. बावीस वर्षापूर्वी खाल्लेल्या थालीपीठाची चव अजूनही त्याच्या ओठांवर होती. खरंच ग, चव आहे तुझ्या हाताला. आई अन्नपूर्णा प्रसन्न आहे तुझ्यावर बघ, माईसाहेब कौतुकाने म्हणाल्या. आबासाहेब आणि आजीसाहेब दोघेही प्रियावर खुश होते. त्यांनी स्वखुशीने केलेला तिचा स्वीकार त्याच्या मार्गातले बरेच अडथळे दूर करणार होता, म्हणून त्याने स्वतःची पाठ थोपटली. ताटातला थालीपीठ संपवून तो उठला. अरे, शांततेत नाश्ता तरी करून जायचा ना आजीसाहेब, खरंच उशीर होतोय, लोक उगाच ताटकळत राहतील. तो उठून जाणार तोच आता आबासाहेबांनी आवाज दिला. विवेक, साताऱ्याच्या जमिनीची आता लीगल प्रक्रिया सध्या थांबवून ठेवू. विराज आल्यानंतर बघूयात काय आणि कसं करायचं आहे ते. विवेकने कुठलेही आढेपेढे न घेता मान हलवली. फार तर फार आबासाहेबांनीही ती जमीन विराजच्या नावे केली असती किंवा अर्धी अर्धी दोघांच्या नावावर ठेवली असती. त्याला दोन्ही गोष्टींवर ऑब्जेक्शन नव्हतं. तो उठून गेला तेव्हा त्याचा फोन टेबलवर राहिल्याचं लक्षात आलं. अगं, फोन राहिला याचा. प्रिया बेटा, जरा नेऊन देतेस का? दारापर्यंत पोचला असेल बघ. तिने मान हलवत फोन उचलला. त्याला आवाज देणं गरजेचं होतं, नाहीतर तो समोरून निघून गेला असता. तिथून मोठ्याने दिलेला आवाज नक्कीच या दोघांना ऐकून गेला असता, म्हणून मिस्टर कारखानेसऐवजी विवेक म्हणून तिने मोठ्याने हाक मारली. तिच्या तोंडून आपलं नाव ते एवढ्या मोठ्याने ऐकून त्याची पावलं जागेवरच थबकली. त्याने मागे वळून पाहिलं तर तो फोन घेऊन प्रिया त्याच्याकडे येत होती. तुमचा फोन राहिला होता, thank you. आजीसाहेब आणि आबासाहेबांचं लक्ष त्यांच्याकडे होतं म्हणून मुद्दामच समोर होत त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. Take care. पण ती मात्र त्याच्या अशा कृतीने आश्चर्यचकित झाली. ते दोघं बघत आहेत आपल्याकडे. By the way, you are doing great job. असंच सगळं कंटिन्यू राहू दे, जराही शंका येणार नाही त्यांना. तो हळूच तिच्यापासून बाजूला होत म्हणाला. तेव्हा तिच्या लक्षात आलं, जी गोष्ट ती मनापासून करत होती त्याच्या दृष्टीने ते नाटक होतं. तो गेला तसे तीही तिच्या जागेवर येऊन बसली. आता त्याने तिच्या कपाळावर टेकवलेले ओठ जे दृश्य करून दुरून कोणालाही त्यांच्या प्रेमाचं प्रतीक वाटलं असतं, ते तिथे बसलेल्या त्या दोन म्हाताऱ्या चेहऱ्यावर मात्र आनंद देऊन गेला होता.
गाडीत बसल्या बसल्या त्याने सदानंदाला फोन लावला. डोक्यावर हात मारतच सदानंदने फोन उचलला. सर, शोधतो आहोत आम्ही त्या मुलीला. बॉसने काही विचारायच्या आधीच त्याने सांगितलं की त्याचं काम सुरू आहे. सदानंद, त्या मुलीला कोणी कोणी पाहिलं होतं? भंडारी आणि जिमीने. त्या दोघांच्या व्यतिरिक्त आणखी कोणी? नाही सर, कोणीच नाही. याचा अर्थ राजपूत जी माणसं त्या मुलीला शोधत आहेत त्यांनाही ती कोण आहे हे माहीत नाहीये, राईट? बरोबर सर. मग अशा वेळी काय करायला हवं आपण? विवेकच्या प्रश्नावर सदानंद आता गडबडला. काय करायला हवं म्हणजे? त्या मुलीला शोधायला हवं सर. एडियट! अरे जर त्याने त्या मुलीला चेहराच पाहिला नाहीये तर त्याच्यासमोर उभी असलेली मुलगी ती नाही हे कसं कळणार आहे त्याला? You are right sir. मग आता काय करायचं आपण? त्याने पुन्हा विचारलं. यावेळी जर सदानंदाने बरोबर उत्तर दिलं नसतं तर त्याची काही खैर नव्हती. I got it sir. दुपारपर्यंत सगळं सेट करतो मी. गुड. वाटतो एवढा मंद नाही आहेस तू. Thank you sir. त्याचं उत्तर ऐकून विवेकने नकारार्थी मान हलवली. हो, पण त्याआधी त्या मुलीला नीट तयार कर. आबासाहेबांसमोर एकही चूक व्हायला नकोय. आता येस सर. मिस्टर राजपूत, खूप हौस आहे ना तुम्हाला प्लॅनिंग करायची, गेम खेळायची. बस आता एक वार माझ्या बाजूने आणि तुमचा खेळ खल्लास. मनातल्या मनात विचार करत असतानाच त्याच्या चेहऱ्यावर स्मितहास्य होतं. विवेक गेल्यावर प्रिया पुन्हा तिच्या जागेवर येऊन बसली. आता मळमळ सुरूच होती, पण औषधं घ्यायचं होतं म्हणून तिने कसंबसं घशाखाली आता ढकललं. तिने बनवलेली थालीपीठं खरंच खूप छान झाली होती, पण तरीही खाण्याची इच्छा नव्हती तिची. तुला दुसरं काही आवडत आवडतं का सांग मला, मी बनवून देते. तिची खाण्याची संथ गती पाहून आजीसाहेबांनी विचारलं. वेगळं काही खायची इच्छा होत असेल तर सांग. या दिवसांमध्ये वेगवेगळं खावंसं वाटतं. नको आजीसाहेब, हेच खाईन मी. असं कसं? शिरा आवडतो का तुला? नर्मदा, हिच्यासाठी छान तुपातला बदाम टाकून केलेला शिरा कर गं. तुला सांगते प्रिया, आमच्या नर्मदाच्या हातालाही तुझ्यासारखीच चव आहे बरं. आज कित्येक दिवसांनी आजीसाहेबांचं कौतुक आबासाहेबांच्या ओठांवर लाल होतं. शिरा करेन मी, पण तुम्हाला मिळणार नाही. डॉक्टरांनी साखर पूर्ण बंद सांगितली आहे. सॉरी, मला माहीत नव्हतं. मी सकाळी चहात साखर घातली. प्रियाने दिलगिरी व्यक्त केली. ठीक आहे ग, तुला माहीत नव्हतं म्हणून टाकलीस तू. इथून पुढे लक्षात ठेव. तुमचा नाश्ता आटपल्यावर औषधं घ्यायची आहेत तुम्हाला. एक दिवस नाही घेतली तर काही बिघडत नाही, पण मुळात बिघडायची वाटच कशाला बघायची आहे. आता मंदाताई, आबासाहेबांची औषधं आणून द्या माझ्याकडे. आता प्रियाने अगदी हक्काने सांगितलं. मंदाताईंनी तिला औषधांचा बॉक्स आणून दिला. त्यात प्रिस्क्रिप्शनही होतं. ते वाचून तिने आबासाहेबांची औषधं त्यांच्या हातावर ठेवली. आज बऱ्याच दिवसांनी आजीसाहेबांव्यतिरिक्त कोणीतरी घरच्या व्यक्तीने आग्रहाने औषधं त्यांच्या हातावर ठेवली असतील. आता विवेकला त्या दोघांची काळजी होती, पण औषधं, डॉक्टरांच्या अपॉइंटमेंट वगैरे तो सगळं अरेंज करून द्यायचा, मात्र स्वतः कधीच हजर नसायचा. आजीसाहेबांनी हसून तिच्याकडे आणि मग आबासाहेबांकडे पाहिलं. बरं, आता तू सांग काय बनवू तुझ्यासाठी? वजन कमी आहे तुझं, वाढायला हवं. मी चांगले ना मेव्याचे लाडू बनवते तुझ्यासाठी. आता खरंच नको, नंतर वाटलं तर सांगते मी. तरीही तिला ज्यूस आणि फळं खायला लावली दोघांनी. ॲपल तर आबासाहेबांनी स्वतः चिरून दिलं. आजीसाहेब त्याच बदलत असलेले रूप पाहत होत्या. नातवंडाच्या येण्याने आनंद होता, जो प्रियामुळे या घरामध्ये आलेला. त्या दोघांचंही प्रेम पाहूनच तिच्या आता डोळ्यातलं पाणी आता गालावरून खाली उघळतच नकळत ती आजीसाहेबांना बिलगली. प्रिया आता, अगं बाळा काय झालं? त्या तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाल्या. कळत होतं या मायेच्या स्पर्शाने मन भरून आलं होतं. असं रडायचं नाही, नाहीतर आमची नातकी नातही रडकी होईल. त्यांनी तिचे डोळे पुसले. नर्मदा, तुम्हाला कसं माहिती नातच होणार? कारण मी नवस बोलली देवाला, यावेळी लक्ष्मी हवी मला. विराजच्या वेळी मुलीची किती हौस होती, माधवीलाही मुलगीच हवी होती. चांगलं आहे, तुमचा नवस पूर्ण हो म्हणून आम्हीही नवस बोलतो देवाजवळ. आता मात्र वेगळ्याच कारणाने प्रियाला रडू येत होतं. तिने डोळे पुसून आता आपले भावनांना कशाबशा नियंत्रित केलं. एक तर ज्या लहान पाहुण्यांच्या आगमनाची स्वप्न ती दोघं बघत होती ते त्यांच्या नातवाचं आता रक्त नव्हतं आणि दुसरं म्हणजे ते बाळ या जगात येण्याआधीच ती जीव घेणार होती, बातमी त्यांच्यापर्यंत पोचणार होती. बरं प्रिया, चल माझ्यासोबत, कुठे निघालाय? नर्मदा, गप्पा मारायच्या आहेत मला माझ्या सुनेसोबत. त्या आबासाहेबांकडे पाहून आता हसल्या. प्रिया त्यांच्यासोबतच त्यांच्या खोलीत गेली. त्यांनी कपाटातून काही दागिने आणि किमती साड्या काढून तिच्यासमोर ठेवल्या. हे घे, हे होय तुझ्यासाठीच आहे. तुमच्या लग्नात काही देता आलं नाही आम्हाला, पण कधीच तुम्ही किती सारे कपडे दागिने माझ्या कपाटात ठेवले आहेत आजीसाहेब. सगळं तुझंच आहे बाळा, आणि हे दागिने पिढीजात आहेत आपली. खरं तर तुमचं दोघांचं लग्न थाटामाटात करायचं होतं मला, पण आता या परिस्थितीत जर कुठला मोठा कार्यक्रम करून सगळ्यांना बोलवलं ना तर. बोलता बोलता आजीसाहेब थांबल्या. प्रियाला त्यांच्या बोलण्याचा अर्थ कळला.
लोक तर चांगल्या गोष्टींनाही नावं ठेवतात, मग इथे तर. म्हणूनच आता बारशाचा कार्यक्रम अगदी आपण धूमधडाक्यात करायचा. त्यांच्या बोलण्यावर प्रियाने कशीबशी हसण्याचा प्रयत्न केला. बरं मला सांग, तुझे आई बाबा? तिच्याबद्दल त्यांना काहीच माहीत नव्हतं, त्यामुळे थोडीफार माहिती जाणून घ्यायची होती. मी सहा वर्षांची होती तेव्हाच गेले ते. अरे देवा, कधी कधी खूपच क्रूर थट्टा करतो परमेश्वर माणसासोबत. माझा विवेकही सात वर्षांचा होता जेव्हा अभय आणि माधवी गेले. विवेकला तरी किमान त्याचे आई बाबा आठवतात, पण विराज तो तर दुधावरच होता माधवी गेली तेव्हा. बोलताना त्यांचा कंठ दाटून आला. खूप मोठं आभाळ कोसळलं होतं बघ. मुलाचं आणि सुनेचं प्रेत डोळ्यासमोर होतं आणि पदरात ही दोन लहान मुलं. खूप भांडले होते त्यावेळी देवाशी. म्हणाले, मला म्हातारीला ठेवून त्या लेकरांचे मायबाप का हरवून नेलेत? पण दुःख वाटताना त्याच्याजवळ हिशेब नसतो बहुतेक. शोक करत बसायची वेळही नव्हती गं तेव्हा. त्या दोघांकडे पाहून जगायला शिकलो. अभयच्या खांद्यावर पूर्ण बिझनेस सोपवून हे रिटायर झाले होते. पण मग परिस्थितीच अशी होती की पुन्हा सगळं हाती घ्यावं लागलं यांना. पण माझा विवेक खूप हुशार आहे. ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या ऑफिस जॉईन केलं आणि मागच्या सहा वर्षात बिझनेस कुठच्या कुठे नेऊन ठेवला. तसा स्वभावाने हट्टी आणि रागीट आहे. यांच्याशी बिलकुलही जमत नाही. जेवढा विवेक रागीट आणि हट्टी तेवढाच माझा विराज भोळा आणि प्रेमळ. विवेकचा अगदी जीव आहे तो. आजीसाहेब अगदी भरभरून बोलत होत्या. आज प्रियाला तिच्या आयुष्यातला दुःखाचा भार हलका झाल्यासारखं वाटलं, कारण आजी आणि आबासाहेबांचं दुःख ऐकून ती भाना भारावरून गेली होती. या उतरत्या वया टप्प्यात असताना जेव्हा माणसाला एक भरगच्च कुटुंब हवं असतं, त्यांची माणसं जवळ असावी असं वाटतं, त्याचवेळी त्यांनी आपला तरुण मुलगा आणि सून गमावली होती. माणसाला कायम वाटतं की त्याच्यासमोर टाकलेली परिस्थिती आणि दुःख सगळ्यात मोठं आहे, पण जगाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात कोणीतरी त्यापेक्षा भयंकर काहीतरी सहन करत असतो. कदाचित खरंच दुःख वाटताना त्या परमेश्वराजवळ हिशोब नसतो असं म्हणतात. मोठी वहिनी ही आईसारखीच असते. तर मी जमेल तशी माया दिलीच विराजला, पण तू सुद्धा कधी अंतर देऊ नकोस त्याला प्रिया. वयाने पाहायला गेलं तर फार तर एखाद्या वर्षाने मोठी असशील तू त्याच्यापेक्षा, पण आईसारखा जीव लाव बघ त्याच्यावर. त्या दोन भावांचं प्रेम आयुष्यभर तसंच राहायला हवं. प्रियाने भरल्या डोळ्याने त्याच्या हातावर हात ठेवला आणि मानेने होकार भरला. समोरच्या काही महिन्यात इथून निघून जाणार होती ती, पण काहीसा अदृश्य धाग्याने तिला या घराशी बांधून ठेवायला सुरुवात केली झालेली. त्या दोघीही आता बोलत होत्या. तेवढ्यातच चार्ली आला. कालच घरातलं तापलेलं वातावरण पाहून आजीसाहेबांनी चार्लीला फार्महाऊसला पाठवलं होतं, पण आता सगळं निवळलं म्हणूनच त्याला परत बोलावलं. तसंही एकट्याला करमायचं नाही त्याला. त्याला पाहून सुरुवातीला प्रिया घाबरली.
छोटंसं हस्कीच पिल्लू होतं ते. ते येऊन याआधी प्रियाच्या अवतीभोवती फिरलं. तिच्या पदराजवळ आणि हाताजवळ नाक नेलं. तसंही ती आजींसोबत बसलेली असल्यामुळे ती कोणी धोकादायक व्यक्ती वाटली नाही त्याला. पण मग घरातली आहे तर मला का उचलत नाही अशी तक्रार असावी बहुतेक त्याची. चार्ली. आणि हा एक आहे बाई आमचा चार्ली, यालाही खूप लाडावं लागतं. विवेकच्या गाडीचा आवाज दुरूनही ओळखतो तो आणि तसा तो तिच्या मांडीवर चढण्यासाठी धडपड करू लागतो. त्याची ती धडपड पाहून तिला हसू आलं. या घरात पाय ठेवला तेव्हापासून पहिल्यांदा हसू उमटलं तिच्या चेहऱ्यावर त्या मुक्या प्राण्यामुळे. तिने त्याला जवळ घेतलं, कुरवाळलं, थोडासा ला लाडवून घेतलं, तेव्हा कुठे त्याचं समाधान झालं. विवेकसोबत बोलणं झाल्याप्रमाणे सदानंद एका मुलीला घेऊन त्याच्या ऑफिसमध्ये आता महत्त्वाची मीटिंग आट हजर होता. त्याची महत्त्वाची मीटिंग आटपली तसं सदानंदाला आत बोलावलं. ती मुलगी आता काम परफेक्ट असेल ना, करेल ना? माझी खात्री आहे सर. Don't worry. Mister राजपूतांना जराही शंका येणार नाही. त्यांना शंका आली तर तुझं काय होऊ शकतं याची कल्पना असेलच तुला. सर, मी सगळं समजावून सांगितलं आहे तिला. आपलं काम झालं की ती कुठेही गायब होईल, कोणाला कळणारही नाही. गुड. बोलाव तिला आता. सदानंद त्या मुलीला घेऊन आत आला. तुला माहिती आहे ना या आता काय करायचं आहे ते? विवेकने तिच्याकडे पाहून विचारलं. पहिले काही सेकंद ती विवेकचं निरीक्षण करण्यात गुंतली. जी गोष्ट खोटी खोटी सांगायची आहे ती खरंच घडली तर काय मजा येईल. तिच्या मनात विचार चमकून गेला. हो, माहिती आहे मला काय करायचं आहे. Don't worry. तक्रार करायची जागाही भेटणार नाही तुम्हाला. मिस्टर राजपूतांची खात्री पटली पाहिजे की त्या मुलीला ते शोधतायत ती मुलगी तूच आहेस. आणि फिकर not sir, ॲक्टिंगमध्ये ऑस्कर जिंकू शकेलच ते, पण कोणी चान्सच दिला नाही बघा. ती हसून म्हणाली समोरचा पेपर पेटवत. हे काम जर फक्त तू फत्ते केलंस तर ऑस्करपेक्षाही मोठा अवॉर्ड भेटेल तुला. ठरलेल्या किमतीपेक्षा एक पैसाही जास्त नको सर. लैला आपल्या शब्दांची पक्की आहे. एकदा जो सौदा झाला तो झाला. ओके सदानंद, राजपूतांपर्यंत बातमी आणि हिला पोचवण्याची व्यवस्था कर. Yes sir. ती गेल्यावर विवेकने त्याच्या खुर्चीला टेकतच आता डोळे मिटले. काहीतरी विचार करत त्याने आता नकारार्थी मान हलवली. तुलना शक्यच नव्हती. Excellent news. आताच्या आता तिला इथे घेऊन ये. मिस्टर राजपूतांनी आनंदातच फोन खेळला खाली ठेवला. विवेक कारखानीस, आता तुला कळेल तमाशा काय असतो ते. हात धरून घरात आणलेल्या या छडकछाप मुलीची ओळख तू मॅनेज केलीस, पण आता स्वतःची इमेज कशी जपशील? माझ्या मुलीचं आयुष्य खराब करायला बघतोयस का? तुझ्या मुसक्या अशा आवळेल ना मी की तुला तान्यासोबत लग्न करावं लागेल. स्वतःच्या विचारांवर आणि प्लॅनवर प्रचंड भरोसा होता मिस्टर राजपूतांना. पण यावेळी पुन्हा एकदा विवेकने दोन घरं समोरचा डाव खेळलेला. आई, दोन दिवस झाले प्रिया घरातून निघून गेली. कुठे गेली असेल ती?
जाऊन जीव तर नसेल ना दिला? अगं बरं झालं गेली ते. ज्याच्यासोबत तोंड काळं केलं त्याच्यासोबत पळून गेली असेल आणि जीव दिला असेल तर त्यापेक्षाही बरं. आता पण गेली, पण पोलीस घरापर्यंत आले तर काय? हात झटकून द्यायचे आपण. आता मला तिचं नावही नको आहे इथून पुढे. त्या दोघी मायलेकी बोलत असतानाच काळा कोट घातलेल्या एका वकिलाने दारावर टकटक केली. एक्सक्यूज मी, प्रिया इनामदार इथेच राहतात का? तर आता वकिलाला पाहून दोघींनी एकमेकींच्या चेहऱ्याकडे पाहिलं. नशीब पोलीस नव्हते. हो, इथेच राहतात. म्हणजे इथे राहायची ती आधी, पण तुमचं काय काम आहे तिच्याकडे आता विचारलं जातं. तिच्या आत्याने रागीट आवाजातच त्यांना विचारलं. त्यांच्या काकांचा तीन दिवसांपूर्वी अपघातात मृत्यू झालाय. त्यांचं विलप्रमाणे त्यांनी त्यांचं घर प्रिया इनामदारच्या नावावर केलं आहे. तेव्हा त्यांच्या सह्या हव्या होत्या सगळ्या डॉक्युमेंट्सवर. आता मात्र प्रियाच्या आत्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. काही वेळापूर्वी जिला मृत घोषित करायला तयार होती ती आता अख्खं शह शहर शोधून काढलं असतं या प्रॉपर्टीसाठी तिने. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.